नमस्कार. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून सुरू असलेला हा उपक्रम, या उपक्रमामध्ये आपण आपल्या घरी शाडूची मूर्ती बसवून जलस्तोत्राचं संवर्धन केलं, त्याबद्दल प्रथमतः आपले अभिनंदन. पुढच्या पिढीस पाणी शुद्ध शिल्लक राहावं यासाठी आपण या वर्षीचा आपल्या घरामध्ये गणपतीची शाडूची मूर्ती बसवली. आज आपण या गणपतीचं विसर्जन करणार आहोत. या गणपतीचं विसर्जन ज्या जलस्रोतामध्ये आपण करणार आहोत त्या जलस्रोताचं आपण संवर्धन तर करूच, पण शुद्धीकरणसुद्धा आपल्या या मूर्तीच्या माध्यमातून होणार आहे. तरी या उपक्रमांमध्ये आपण असाच अविरतपणे सहभाग घेत राहूया आणि हे काम असंच पुढे चालवूया.
ओंकार मंगलम, ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम.